Good morning all, कसे आहात सगळे? तर ही अलिबागची पाटलीन माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आहे, जे आता सध्या अमेरिकेत राहते. आणि आजचा ब्लॉग असणार आहे माझं वीकेंडला, कारण आता आहोंचं ऑफिस आहे, शाळा चालू झाली आहे, त्यामुळे वीकेंडला 9 ते 9, सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत मी काय काय ॲक्टिव्हिटीज करते, काय वेगळं असतं त्याच्यामध्ये, सगळं ह्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सो कीप वॉचिंग आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही बघत असाल नेहमीच लाईक करा, शेअर करा आवडलं असेल तर, आणि कमेंट करून सांगा. Thank you.
मी अलिबागची पाटलीन स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So वीकेंडची सुरुवात होते सगळ्या साफसफाईनी, बाथरूम, बाथटब वगैरे सगळं चकाचक धुवायचं असतं. सो मग त्याच्यामध्ये सगळं टाकायचे लिक्विड्स वगैरे आणि चकाचक घासायला बसायचं. जसं इंडियाला सगळीकडेच करतो तसं विकेंडला माझा हा प्रोग्राम असतो. बाकीचे दिवस सकाळी गडबड असते, त्याच्यामुळे मिळत नाही, त्यामुळे पटापट सगळं चकाचक करून घ्यायचं असतं. माझे अप्पा म्हणतात की बाथरूम चकाचक झालं पाहिजे की माणसाला खायला जेवायला बसायला लाज नाही वाटली पाहिजे कधी असं असेल तर, असं ते म्हणण्याची पद्धत आहे, पण तसं ते क्लीन चकाचक झालं पाहिजे. सो ते झाल्यानंतर मग आहोंचे कपडे विकेंडलाच सगळेच खराब झालेले असतात, कॉलर्स वगैरे, त्यामुळे मशीनला लगेच निघत नाहीत, म्हणून हाताने थोडेसे घासून ते वेगळे मग धुवायला लागतात आणि मग वेगळे मी स्पिनिंगला मशीनला पण लावून देते ते, आणि बाकीचे कपडे वेगळे लावते, कारण इकडे नुसते कपडे निथळत ठेवून कुठे वाळत टाकायला जागा नाही आहे आणि टाकायला अलाउडही नाही आहे. सो मशीनलाच लावावे लागतात. सो ड्रायर आणि वॉशर दोन वेगवेगळे असतात तिथे दिलेले. हे माझ्यासाठी ॲक्च्युली नवीनच होतं इकडे आल्यावर, पण आता सवय झाली आहे. मग माझे आंघोळ वगैरे आटपून त्याच्यानंतर नाश्त्याची तयारी वगैरे करायला जाते. तोपर्यंत मग शिरा मस्त केळं घालून बनवला आहोंसाठी, माझ्यासाठी. पिल्लूला मग ते नको होतं, मग त्याला काहीतरी वेगळं करायचं होतं. तोपर्यंत त्याला झोपलाच होता तो, हे आवरेपर्यंत मग उठला, मग त्याला आंघोळीला नेलं. आंघोळीला नेल्यानंतर त्याची पण मस्ती चालू असते. तेवढ्यात मस्त आता उजाडायला लागलं होतं मस्त. मग मस्त जेवणाची तयारी. आज गावरान बेत होता, कारण की बाकीच्या वेळेस हे दोघं सकाळी ऑफिसला शाळेला पळतात, बिचाऱ्यांना काही असं जेवायला देता येत नाही, म्हणून म्हटलं आज जरा छानपैकी बेत बनवूया. भाजी, भाकरी, भरली वांगी, वरण भात, असं गोडाधोडाचं जेवण, श्रावण महिना आहे म्हणून सुद्धा. सो पिल्लूची आंघोळ झाली, पूजा आटपली, तोपर्यंत मी भरली वांगीची तयारी वगैरे केली होती. सो ते स्टीमिंगला ठेवून दिलं. मग पिल्लूला फ्रूट्स हवे होते, मग त्याला फ्रूट्स दिले. मग डाळ उकळत घालायला घेतली, भात बनवायला घेतला, पटापट सगळं आवरून घ्यायचं होतं. तोपर्यंत आहोंना शिरा दिला, त्यांची आंघोळ वगैरे पूजा झाली होती तेव्हा. आणि मग तोपर्यंत हे वांगं वगैरे माझे वाफून झाले होते, तोपर्यंत बरंच छान उजाडलं होतं. आणि पटापट मग भाज्या वगैरे चिरून बाकीचं सगळं त्यांना फोडणी वगैरे पापड वगैरे काही तळायचे ते करून घेतलं. वांग्याचे ग्रेव्ही छानपैकी फोडणी देऊन बनवली होती. त्यासोबत आज भाकरीचा बेत होता. आज तांदळाची भाकरी नको म्हटले, मग म्हटलं थोडंसं गरम पाणी घालून बाजरीचं पीठ मळून घेतलं. आहोंचे आज पण सॅटर्डे कॉल चालू होते, बिचारे काय माहीत नाही विकेंडला पण काम करत असतात. सो मी तोपर्यंत कपडे वगैरे उरलेले दुसरे लावून घेतले मशीनला आणि बाकीचं काम करायला गेली मग.
Dryer, washer.
So बाकीचे कपडे धुवायला लावून मग परत जेवणाचे जे काही तयारी केली होती, कुकर वगैरे लावलं ते बघितलं, काय काय सगळं रेडी झालं होतं ऑलमोस्ट. काही फोडणी वगैरे बारीक सारीक काम राहिलं होतं आणि भाकरी राहिली होती. सो डाळ उकडून झाली होती, वांग्याचं भरीत जे ग्रेव्हीवालं बनवलं होतं ते झालं होतं, भात झाला होता. मग डाळीला फोडणी द्यायची होती आणि फक्त भाकरी बनवून घ्यायची होती. सो ते मग फक्त झालं म्हटलं. तोपर्यंत चहाचा दुसरा राऊंड होता. अहोंना वगैरे मला म्हटलं त्यांचं ऑफिसचं काम करता करता चहा झाला पाहिजे. सो मग त्यांना चहा दिला. तोपर्यंत पिल्लू आमचं खेळत होतं सगळं आवरून त्याचं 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 बिचारा एकटाच आहे, जास्त काही इकडे त्याला खेळायला मित्रमंडळी नसल्यामुळे खेळत असतो तो, त्याचं त्याचं मन रमवतो पण आणि एन्जॉय करतो अभ्यासासोबत. मग आमचा चहाचा दुसरा राऊंड झाला. अहोंचं काम करता करता मीही चहा घेतला. वरणाला मस्त झकास फोडणी देऊन घेतली आणि त्याच्यानंतर भाकऱ्या वळून घेतल्या. पण आज गडबड इतकी होती कामाची की माझी शेवटची भाकरी शेवटी करपलीच आणि इतका धूर झाला होता की ते फायर अलार्म वाजता वाजता राहिले, नाहीतर अहोंचा ओरडा पडला असता. सो सगळं गडबड होतं, पण मग झालं सगळं आवरलं. तोपर्यंत मशीन पुन्हा झाली होती. मग कपडे ड्रायिंगला टाकले होते, एकदम सुखे होऊन ह्याच्यात निघतात ड्राय. सो त्याच्यात टाकून दिले आणि तोपर्यंत वाजले होते 12:30. मग सगळं झालं होतं, आवरलं होतं, मस्त वरण भात, त्याच्यावर तूप, भरलं वांगं, भाकरी, नंतर वरण, श्रीखंड, पापड तळले आणि चटणी, असा सगळा बेत. ताट वाढलं, आहोंना दिलं, पिल्लूला दिलं, पिल्लूला भरवून दिला आज. त्याला म्हटलं लाडाने भरवते म्हणजे खाल्लंही जातं आणि पिल्लू खातोही त्याच्यामुळे. दुपारी थोडा वेळ रेस्ट केलं, पिल्लू अगदी हेड मसाज वगैरे करून देत होता, मम्मा दमली म्हणून. मग संध्याकाळी 4:30-5ला पुन्हा चहाची तयारी. चहा झाल्यानंतर मग भांडी वगैरे जी काय दुपारची आवरली होती ती जरा सगळीकडे डब्बे वगैरे टिफिन सगळे घासून ठेवलेले यांचे आदल्या दिवशीचे ते वगैरे सगळं लावून सगळं ठेवून दिलं आणि चहाची तयारी, पाणी अधन ठेवून दिलेलं. आणि मग झालं, म्हटलं संध्याकाळची काय तयारी, जेवण आता ह्यांना काय पाहिजे, सकाळचंच चालेल तर बरं आहे, नाहीतर मग काय म्हणतील ते करायला पाहिजे, कारण की विकेंडलाच बिचारांना घरी जरा आरामात बसून खाता येतं, तर त्यांच्या मर्जीने त्यांना हवं तर म्हटलं बघूया विचारून, काय नाही म्हटलं तर देता येईल. मग चहा पटकन बनवून घेतला आणि बरीच कामं बाकी होती आज विकेंडला. इस्त्री इथे आपल्याकडे इस्त्रीवाला भैया असतो, इथे इस्त्रीवाला भैया मीच आहे. सो ते सगळं हे गार्बेज न्यायला आमच्याकडे बटलर्स येतात, म्हणजे लोकं येतात, त्यांना बटलर म्हणतात. ते गार्बेज बॅग बाहेर भरून ठेवली. नंतर चहा गाळून घेतला. चहा घेतल्यावर मग पटापट कपडे जे सुकवून ठेवले होते मशीनचे त्यांच्या घड्या पटापट घालून घेतल्या आणि पिल्लूच्या आणि आहोंच्या आठवड्याच्या शाळेच्या आणि ऑफिसच्या कपड्यांना इस्त्री करायची होती, ते वेगळे काढून घेतले. माझ्याकडे इकडे स्टीमवाली इस्त्री वापरते, त्यात पाणी वगैरे घालून घेतलं आणि पटापट इस्त्री करायला घेतले. आधी आहोंचे कपडे, व्हाईट शर्ट वगैरे, पॅन्ट वगैरे प्रॉपर इस्त्री करून त्याला हँगरला लावून ठेवून देतो आम्ही आमच्या वॉक इन क्लोजेटमध्ये. दर आठवड्याच्या विकेंडला मला हे सगळी माझी कामं असतात. सो पटापट इस्त्री करायला घेतली. पिल्लूचे पण कपडे भरपूरसे होते आज, तर सगळे टी शर्ट वगैरे त्याचे इस्त्री करून घेतले छानपैकी. म्हटलं नाही, मुलाला शाळेत जाताना कडक इस्त्री पाहिजेच. सो आपण घरात कसंही राहिलं तरी चालतं, पण मुलांना नाही व्यवस्थित पाठवलं पाहिजे. मग इस्त्री करून झाले, क्लोजेटलाही छानपैकी कपडे लावून दिले. संध्याकाळी मग अहो म्हणाले जेवायला त्यांना डोसे पाहिजेत. पिल्लू म्हणाला त्याला आलू पराठा पाहिजे, ॲज युजल त्याचा फेवरेट. सो मग दोन्हीची तयारी पटापट केली. डोसाचं पीठ नव्हतं, मग इन्स्टंट डोशाचं माझ्याकडे पीठ आहे ते भिजून घेतलं दही घालून, त्याचे पण छान होतात डोसे. सो पटापट एक आलू पराठा छानपैकी पिल्लूसाठी बनवला आणि मग आहोंसाठी डोसाचं पीठ ते बॅटर बनवून ठेवलेलं, पराठा होईपर्यंत छान फुललं. मग त्याच्यासोबत पराठ्यासोबत डोसे पण घालून घेतले आणि छानपैकी क्रिस्पी रवा डोसाचं हे बॅटर होतं, सो ते बनवून घेतले. आणि मग दोघांना हे सगळं झाल्यावर जेवायला वाढायला घेतलं. कधी कधी त्यांच्या आवडीने दिल्याचं समाधान पण वाटतं की बाबा खाल्लं, चला त्यांच्या आवडीचं बनवलं, आपण बनवू शकलो. सो छान वाटतं मला. सो पिल्लूचा मस्त गरमागरम पराठा आणि आहोंचे रवा डोसा हे त्यांना मग चटणी, पिल्लूसाठी साधी चटणी, आहोंसाठी शेंगदाण्याची चटणी, नंतर दोन अजून सॉस, कॅचअप आणि दुसरी एक लसणाची चटणी, असे तीन हे चटण्या देऊन त्यांना दिलं, पिल्लूला दिलं. आणि मला आपलं नाही सकाळचंच होतं तेच खाऊन घेतलं मी, वांग्याचं भरीत आणि भाकरी. आणि मग 9-9:30ला भांडी वगैरे आवरली सगळी, की पूजेचं वगैरे लागतं जे आपलं तांब्या वगैरे ते सगळं घासायचं असतं सकाळी लागतं ते सगळं, बाकीची भांडी परत ही जी भांडी असतात आपली ताटं वगैरे किंवा काय दुसरी भाज्यांची, ती मला हातानेच घासलेली पडतात, तर बऱ्याचदा मी हाताने पण घासते.
डिशवॉशरला पण लावते मी.
सो हे सगळं होता होता वाजून गेले 9:30 आणि मग आमची झोपायची वेळ. चला बाय बाय. सो आजचा सकाळचा 9 ते रात्रीचे 9पर्यंतचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.